त्यांच्या पत्नी यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि शहीद मनोहरराव जाधव यांच्या स्मारकाच्या, यांच्या स्मृतीच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
कार्यक्रम खूप म्हणजे उशीर झालेला आहे. अजूनही एक दोन वक्त्यांचं भाषण आहे, मी त्यांना विनंती करीन. माझं मी भाषणही मागं ठेवतो, परंतु थोडक्यात म्हणजे असं की जे मनोहर यांच्या आईवडिलाला काही भेट देण्याकरता सर्वप्रथम या ठिकाणी मी संतोष बाईला आणि मनोहरच्या पत्नीला वर व्यासपीठावर जाण्याची मी त्यांना विनंती करतो. आणि रेड्डी साहेब आणि BSF ITBPचा स्टाफ त्यांनी सुद्धा वर जावं आणि त्यांना सप्रेम भेट द्यावी. भाषणाला खूप टाईम झालेला आहे, मी सुद्धा बोलणार नाही, पण आमचा भीमराव ताटे पत्रकार हे या ठिकाणी त्यांना बोलायचं.
चालते ना, बोटं चालते सर.
हे बंकर जरी बांधियले, जनसेवेसाठी निधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मराया लागलो. बघा, हा आणि या शहराचं अनावरण करताना युनिटमधून आलेले आणि वीर माता पित्यांचं सहृदय स्वागत करत आहेत. हे स्वागत करत असताना आपल्या अंगावरील रोम रोम जागृत होतोय आणि येथे साक्षात जागृत होते ती देशभक्ती. भारत माता की, भारत माता की. वीर माता पित्यांचं स्वागत युनिट कडून
फोटो काढतो.
रेड्डी साहेब करत आहेत. वीर कन्या मनोहर जाधव यांची वीर कन्या हिचं सुद्धा रेड्डी साहेबांनी एक स्वागत केलं आहे. निमित्त असतं शाल, श्रीफळ, हार, पुष्प, परंतु देशभक्ती इथे आपणास पाहावयास मिळते. आज या मुख्य रस्त्यावर शहीदाचं अनावरण हे आपल्याला प्रत्येकाला देशभक्तीचं प्रतीक दाखवत आहे. प्रत्येक जाणाऱ्या येणाऱ्याला यापासून काही ऊर्जा मिळावी, काही प्रेरणा मिळावी असं. अच्छा, अच्छा, सर. ऊर्जा आणि प्रेरणा मिळावी असं इथे जिवंत उदाहरण. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं.